राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा आज सुपर संडे आहे. सोमवारी रात्री प्रचाराचा तोफा थंडावणार आहेत. मात्र त्याआधीच निवडणूक आयोगाने मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील काही ठिकाणच्या निवडणुका आता 20 डिसेंबर रोजी पार पडणार आहे. मंगळवारी होणारे मतदान आता पुढे ढकलण्यात आले आहे. यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुस नगर परिषदेचा समावेश आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या 4 नोव्हेंबर 2025च्या पत्रान्वये चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर, भद्रावती, वरोरा, ब्रह्मपुरी, मूल, घुग्घुस, गडचांदूर, चिमूर, राजुरा, नागभीड या नगर परिषदांच्या व बीसी नगरपंचायतीच्या सदस्य व अध्यक्षपदासाठी सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता. परंतु ज्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतीमध्ये ज्या जागेसाठी अपील दाखल होते, मात्र अपिलाचा निकाल संबंधित जिल्हा न्यायालयाकडून 22 नोव्हेंबर 2025 नंतर म्हणजेच 23 नोव्हेंबर 2025 किंवा त्यानंतर देण्यात आला आहे, अशा नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या सदस्य त्या जागेच्या निवडणुका 4 नोव्हेंबर 2025 रोजीच्या निवडणूक कार्यक्रमानुसार घेण्यात येऊ नयेत. तसेच अशा प्रकरणात अध्यक्षपदाचा समावेश असल्यास त्या संपूर्ण नगरपरिषदेची निवडणूक स्थगित करण्याबाबत राज्य निवडणूक आयोगाने 29 नोव्हेंबर 2025 रोजी आदेशान्वये निदर्शित केले आहे. त्या अनुषंगाने घुग्घुस नगर परिषदेचे अध्यक्षपद व 7 सदस्य जागा तसेच गडचांदूर नगर परिषदेची जागा क्रमांक 8 ब सर्वसाधारण महिला, मूल नगर परिषदेच्या जागा क्रमांक 10 ब सर्वसाधारण, बल्लारपूर नगर परिषदेची जागा क्रमांक 9 अ आणि वरोरा नगर परिषदेची जागा क्रमांक 7 ब सर्वसाधारण या निवडणुका संदर्भात कार्यवाही न झाल्याने घुग्घुस नगर परिषदेच्या निवडणुकीच्या कार्यक्रमाला सुद्धा स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे राज्य निवडणूक आयोगाने 29 नोव्हेंबर 2025 रोजीच्या आदेशानुसार घुग्घुस नगर परिषदेचा तर गडचांदूर, मूल, बल्लारपूर आणि वरोरा येथील वरील नमूद सदस्य निवडणुकीचा सुधारित कार्यक्रम जाहीर केला असल्याचे जिल्हा निवडणूक कार्यालयाने कळवले आहे.